अरे कोण बोलतो येणार नाही? अरे कोण बोलतो येणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे. सुनीता ताई तुम आगे बढ़ो, नम्रता ताई तुम आगे बढ़ो.
प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. जागोजागी प्रत्येक प्रभागामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार कार्यकर्ते फिरतायत. सर्व विभागांमध्ये जे प्रेम महायुतीच्या उमेदवारांना भेटतंय ते तुम्ही देखील पाहतात. एकंदरीत गेल्या काही दिवसा मागच्या दिवसांचा प्रचार बघता हे समजून आलंय की कुठेतरी विजयाची नांदी ही जवळपासच आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार जे जिल्हा परिषदेचे आपले उमेदवार आहेत सुनीताताई सुरेश टोकरे व तसेच नम्रताताई नितीन गांधेगावकर यांचं कुठेतरी जे विजय निश्चित झालेला आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण या ज्या प्रभागामध्ये आपण उभे आहोत यांना यांनी नेहमीच महायुतीला भरभरून प्रेम व आशीर्वाद दिलेला आहे. तर यामुळे मला तर नक्कीच विश्वास आहे, कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह भरलेला आहे हे कुठेतरी विजयाचं समीकरण दिसत आहे. जो जसं मी म्हंटलो की नागरिकांचा जो रिस्पॉन्स आहे, सर्व जाती धर्म इथं कुठलाही पक्षपातीपणा न ठेवता त्यांना माहिती आहे. मी जसं गेल्या बाईटमध्ये म्हटलेलो की नेरळची जनता ही शून्य आहे आणि त्यांना माहिती आहे विकास कसा झालेला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून प्रत्येक गाव गल्ली वाड्या वस्त्यांमध्ये प्रत्येक विभागांमध्ये जो विकास आजपर्यंत आमदारांनी केलेला आहे व येणाऱ्या काळात सुद्धा होणार आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आणि या उमेदवारांची साथ देऊन येणाऱ्या काळामध्ये नऊ नऊ तारखेला जे चित्र दिसेल तिथे आमच्या महायुतीचे दोन्ही उमेदवार हे भरघोस मतांनी विजयी होतील याचा आम्हाला नक्कीच विश्वास आहे.
सगळ्यात आधी मी माझा परिचय देते. मी सुरेखा मोहन कांबळे, कर्जत तालुका आरपीआय महिला तालुका अध्यक्ष आहे. आणि आज जो तुम्ही मला प्रश्न विचारला की सम्राटनगरमधून कसा प्रतिसाद आहे, तर सम्राटनगरचा प्रतिसाद प्रत्येक महायुतीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतो आणि सम्राटनगर पूर्ण सम्राटनगर महायुतीला जे पण उमेदवार उभे असतात त्याला भरपूर मतांनी म्हणजे निवडूनच देत असतात. त्यामुळे त्यांचा प्रतिसाद युतीला भरपूर असतो. आणि एक योगायोग की काल आमदार साहेबांचा दौरा होता, पण मी काही कारणास्तव त्या दौऱ्याला एक पदाधिकारी म्हणून हजर नव्हती, त्यासाठी मी माझी खंत व्यक्त करते. दुसरं सांगायचं म्हटलं तर आज जी ही इमारत आहे, ही जी इमारत आहे या इमारतीचा जो वरचा भाग आहे हा सुरेशदादा टोकरे हे जिल्हा अध्यक्ष असताना त्यांनी या निधीतून हा वरचा भाग केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कामाला आम्ही पूर्ण सम्राटनगरमधून भरपूर पाठिंबा असतो आणि त्यांचं जे काम आहे ते म्हणजे त्यांचं खूप योगदान असतं सम्राटनगरला नेहमीच वेळोवेळी कुठलीही मागणी केली आणि ह्या कामासाठी निधी कमी पडत होता तो देखील आम्ही त्यांना सांगितला की निधी या कामासाठी कमी पडतो, तर दादांनी मागचा पुढचा विचार न करता तिथे निधी वाढवून आणला आणि ती इमारत आज इथे उभी आहे सगळ्यांच्या समोर. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि सम्राटनगरला सम्राटनगरच्या रहिवाशांना पण. दुसरी गोष्ट नेरळची लेक, नम्रताताई कांदळगावकर ह्यांच्या जे काम आहे त्यांचं, म्हणजे अनेक कामांमधून त्या नेहमी सातत्याने मीडियावर असतात आणि त्यांचं काम समाजाला दिसून येतं. मोतीबिंदू सारख्या शस्त्रक्रिया आणि डोळ्याचे ऑपरेशन वगैरे या सगळ्या कामामध्ये त्यांचा पुढाकार असतो आणि समाजकार्यामध्ये पण. तर आज हा जो मतदानाचा हक्क आहे हा इतर देशामध्ये सहजासहजी मिळाला नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा हक्क आपल्याला सहजासहजी मिळवून दिलेला आहे. त्यामुळे सगळ्या युतीच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की प्रत्येकाने मतदानाचा अधिकार अगदी चोखपणे बजवा आणि महायुतीला निवडून द्या. दुसरी गोष्ट म्हणजे जर महायुती निवडून आली तर लोकशाही जिवंत राहील, जर मतदान प्रत्येकाने केला लोकशाही जिवंत राहील आणि त्यामुळे संविधानही जिवंत राहील. एवढंच सांगून मी इथे थांबते.